नळाला नाही पाणी, घाला पालथ्या घागरीवर पाणी. अरे एकाच माळेचे मणी, घाला पालथ्या घागरीवर पाणी. नळाला नाही पाणी, घाला पालथ्या घागरीवर पाणी. घाला पालथ्या घागरीवर पाणी.
गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून छत्रपती संभाजीनगरमधील पाण्याचा जो प्रश्न आहे तो सकाळ माध्यम समूहाने लावून धरलेला आहे आणि त्याच्या समानार्थ उद्या क्रांती चौक येथे 9:30 ते 10:30 यावेळेस नागरिकांचे धरणे आंदोलन आहे.
सारे एकाच माळेचे मणी, घाला पालथ्या घागरीवर पाणी. नळाला नाही पाणी, घाला पालथ्या घागरीवर पाणी. सारे एकाच माळेचे मणी, घाला पालथ्या घागरीवर पाणी. पालथ्या घागरीवर पाणी. सारे एकाच माळेचे मणी, घाला पालथ्या घागरीवर पाणी. मागील एक महिन्यापासून आपल्या संभाजीनगर शहरामध्ये सकाळ माध्यम समूहाच्या वतीने आपल्या शहरातील पाणी प्रश्नावर, गंभीर समस्यावर कुठे पाणी अशी एक वृत्तमालिका सुरू झाली असून त्या वृत्तमालिकेच्या समर्थनार्थ आज मी सुद्धा एक पालथ्या घागरीवर पाणी असे आंदोलन सुरू केले आहे. संपूर्ण शहरामध्ये मागच्या 25 वर्षापासून पाण्यासाठी छळणाऱ्या नेत्यांच्या, पुढाऱ्यांच्या व व्यवस्थेच्या निषेधार्थ हे आपलं आंदोलन आहे. आपण पालथ्या घागरीवर पाणी असे आंदोलन करून नागरिकसुद्धा त्यामध्ये सहभाग नोंदवत आहेत. उद्या सकाळी 9:30 ते 10:30च्या दरम्यान क्रांती चौक येथे मूक धरणे आंदोलन सर्व नागरिकांच्या वतीने व सकाळ माध्यम समूहाच्या वतीने आयोजित करण्यात आले आहे. त्यामध्ये सुद्धा सर्व नागरिकांनी, माता भगिनींनी सहभागी व्हावे असे माझी विनंती आहे. सारे एकाच माळेचे मणी, घाला पालथ्या घागरीवर पाणी. संभाजीनगरकरांना वर्षानुवर्ष पाण्यासाठी छळणाऱ्या नेत्यांच्या, पुढाऱ्यांच्या निषेधार्थ पालथ्या घागरीवर पाणी आंदोलन. नळाला नाही पाणी, घाला पालथ्या घागरीवर पाणी. सारे एकाच माळेचे मणी, घाला पालथ्या घागरीवर पाणी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.